सिटी न्यूजच्या कार्यालयात आज गणेशोत्सवाचा जल्लोष पाहायला मिळालाय. भक्तिभाव, आनंद आणि उत्सवाचा संगम घडलाय. गणरायाच्या आगमनाने संपूर्ण कार्यालयात मंगलमय वातावरण निर्माण झालं आहे. सिटी न्यूजच्या कार्यालयात आज गणेशोत्सवाच्या शुभारंभानिमित्त गणपती बाप्पाचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. विधिवत पूजा अर्चना करून बाप्पाची स्थापना करण्यात आली. याप्रसंगी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी सपत्नीक गणेशाची स्थापना केली आहे. यावेळी सिटी न्यूजचे संपूर्ण कर्मचारी वर्ग उपस्थित होता. गणेश आरतीच्या मंगलध्वनींनी कार्यालयात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. पुढील चार दिवस या मंगलमूर्तींची स्थापना राहणार आहे. या उत्सवाच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन गणरायाचे स्वागत करत उत्साहाने बाप्पाचा जयघोष केला. सिटी न्यूज कार्यालयातील हा सोहळा श्रद्धा, एकजुटी आणि आनंदाचा प्रतीक आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुणझुण वाजती, त्रिनयना जय देवा अंबर गरजती. टाटा तुंक तुंकट नाचे गणपती, कलकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ सोहं वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सुना, संकटी पावावे धर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गणेशोत्सव केवळ धार्मिक उत्सव नसून एकात्मतेचे, आनंदाचे आणि संस्कृतीच्या जतनाचे प्रतीक आहे. सिटी न्यूजच्या कार्यालयात झालेली ही स्थापना प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी प्रेरणादायी ठरली आहे.